आजच्या या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूजनीय मोहनजी भागवत, आमचे सहकारी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटीलजी, त्याचप्रमाणे आमचे दुसरे सहकारी राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठीजी, संस्थापक कुलगुरू डॉक्टर पंकज चांदेजी, माजी कुलगुरू श्रीमती उमा वैद्यजी, या ठिकाणी उपस्थित माननीय श्रीजी देवपुजारी, प्रोफेसर केशव कुमार पांडे, डॉक्टर देवानंद शुक्ल, मंचावरील आणि मंचासमोरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एका मोठ्या प्रतीक्षेनंतर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या या नूतन कॅम्पसचं त्यातल्या एका इमारतीचं उद्घाटन आणि दुसऱ्या इमारतीचं भूमिपूजन परमपूजनीय मोहनजींच्या हस्ते होत आहे. खरं म्हणजे हे विद्यापीठ खूप प्रयत्नानंती त्या काळामध्ये स्थापन झालं आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी पंकज चांदे सरांचा आणि डॉक्टर श्रीकांत जिचकारांचा उल्लेख केला पाहिजे की या मंडळींनी हे विद्यापीठ स्थापन होण्याकरता खूप पुढाकार घेतला, मेहनत घेतली आणि त्यातून हळूहळू हे विद्यापीठ साकारत गेलं. अर्थातच कवी कुलगुरू कालिदास यांच्या नावानं विद्यापीठ असल्यामुळे ते रामटेकला असावं अशा प्रकारची संकल्पना होती, म्हणून त्याची सुरुवात रामटेकला झाली. पण अर्थात आता जेव्हा त्याला एक वैश्विक स्वरूप द्यायचं आहे आणि त्याचं इंटरनॅशनल कॅम्पस सुरू करायचं आहे, त्यावेळी ते नागपूरसारख्या मध्यवर्ती जागेवर असावं अशा प्रकारचा विचार समोर आला. अर्थात आमच्या आशिष जयस्वालांचा आग्रह होता की रामटेकमध्येच ठेवावं. आम्ही मधला मार्ग शोधून काढला की रामटेक मतदारसंघामध्ये पण नागपूर जिल्ह्यामध्ये आपण ते नागपूरच्या जवळ त्या ठिकाणी ठेवावं. आणि आज त्या काळात दादा आमचे सहकारी होते, आम्ही सगळ्यांनी मिळून ही जागा या ठिकाणी चिन्हित केली आणि आता या कॅम्पसचं उद्घाटन होत आहे. ही खरोखर मला असं वाटतं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यातही अतिशय मला असं वाटतं की सुंदर अशा प्रकारचा योग आहे की आता जी इमारत या ठिकाणी तयार होणार आहे त्याला परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारजी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. भारतीय संस्कृती, भारतीय मूल्य, भारतीय जीवन पद्धती याचं पुनरुत्थानाचं कार्य ज्या विचारांनी सुरू केलं, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरू केलं आणि आज ज्या विचाराला 100 वर्ष पूर्ण होत आहेत अशा शताब्दीच्या वर्षी या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारजी यांच्या नावाने अशा प्रकारचे कार्य होणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जे काही एक इंटरनॅशनल संकुल आपण तयार करतोय, आंतरराष्ट्रीय संकुल तयार करतोय, निश्चित त्या संकुलाच्या माध्यमातून आपल्या संस्कृत भाषेला आपण, ती आंतरराष्ट्रीय भाषा आहेच, पण तिच्या प्रचार प्रसारामध्ये निश्चितपणे अतिशय मोलाचं योगदान आपण करू शकू हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की या ठिकाणी संस्कृत भाषा ही ज्ञानभाषा आहे. आपलं संपूर्ण ज्ञान जे आहे ते या भाषेमध्ये लपलेलं आहे किंवा ज्ञानाचा जो खजिना आहे तो याच भाषेमध्ये आहे. आणि म्हणून संस्कृत भाषा ही केवळ जिवंत राहिली पाहिजे असं नाही, तर ती अधिक समृद्ध झाली पाहिजे आणि त्याची परंपरा ही पुढच्या पिढ्यांपर्यंतही गेली पाहिजे. ही खरं म्हणजे आपली सर्वांची अतिशय एक प्रकारे राष्ट्रीय आवश्यकता आहे. मी बघत होतो तर मला वाचायला मिळालं की संस्कृतमध्ये 102 अब्ज 78 कोटी 50 लाख इतके शब्द आहेत. जगातल्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या भाषांमधली सगळ्यात समृद्ध भाषा म्हणून जर कुठल्या भाषेकडे पाहिलं जातं तर ते संस्कृत या भाषेकडे पाहिलं जातं आणि अतिशय तर्कसंगत आणि परिपूर्ण भाषा म्हणून या भाषेकडे पाहिलं जातं. आणि म्हणूनच आज जगातल्या अनेक देशांमध्ये संस्कृतवर संशोधन होतं, संस्कृतचा वापर होतो. आणि हे जे आपलं पारंपरिक ज्ञान आहे, कारण आपण नेहमी हे वाचतो किंवा अनुभवतो की विविध क्षेत्रामध्ये स्थापत्यशास्त्र असेल, खगोलशास्त्र असेल, गणित असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये विज्ञान असेल, आयुर्वेद असेल, भारताने जी काही प्रगती केली होती त्या प्रगतीचं जे काही त्याचा जो खजिना आहे हा संस्कृतमध्ये उपलब्ध असल्यामुळे मला असं वाटतं की ही भाषा एक प्रकारे ज्ञानाची गुरुकिल्ली आहे आणि म्हणूनच संस्कृत भाषेला त्या ठिकाणी त्याचं संवर्धन होणं आणि त्यातनं संशोधन होणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आपण जगातल्या जुन्या संस्कृती जर बघितल्या, इजिप्शियन संस्कृती असेल, बॅबिलोनिया असेल, या सगळ्या संस्कृती जवळपास नामशेष झाल्या. आता त्याचे केवळ अवशेष आपल्याला सापडतात. पण भारतीय संस्कृती ही एकमेव संस्कृती अशी आहे की जी अनादी कालापासनं ज्याला कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हटलेलं आहे, अशा प्रकारची संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. आणि या संस्कृतीला अशा प्रकारे सनातन ठेवण्याकरता ज्या घटकाने काम केलं त्यातला सगळ्यात महत्वाचा घटक ही संस्कृत भाषा आहे की ज्या भाषेनं हे सर्व ज्ञान जोपासलं आणि अनेक पिढ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की निश्चितपणे अशा प्रकारच्या विद्यापीठाच्या माध्यमातनं एक मोठं कार्य हे आपल्या देशाकरता देखील आपण करत असतो. खरं म्हणजे देशामध्ये 20 संस्कृत विद्यापीठं आहेत आणि आज आपल्या या विद्यापीठाचा दर्जा देखील या 20 विद्यापीठांमध्ये अतिशय वरचा दर्जा आपण मानतो. पण आता कुलगुरू महोदयांनी या ठिकाणी काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या आहेत. शेवटी आपल्याला जर उत्तम ज्ञान द्यायचं असेल तर आज 21व्या शतकामध्ये आपल्याला आपल्या पारंपरिक पद्धती आणि आधुनिक पद्धती याचा एक प्रकारे समागम करावा लागेल. आणि म्हणून गुरुकुलाची पद्धत तर आपल्याला ठेवावी लागेल, पण त्यासोबत आपल्याला चांगली पायाभूत व्यवस्था देखील या ठिकाणी तयार करावी लागेल, तरच आपण या विद्यापीठाला वैश्विक करू शकू. खरं म्हणजे आमच्या बाजूलाच आपली लॉ युनिव्हर्सिटी आहे, दोघांनाही एकत्रित आपण जागा दिली होती. लॉ युनिव्हर्सिटीचे आपले कुलगुरू देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय सुंदर जागतिक दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे आता आपल्या लॉ स्कूलमध्ये विधी विद्यापीठात त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि आता आमची अपेक्षा आहे की अशाच प्रकारचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे संस्कृत विद्यापीठात देखील आपल्याला तयार केलं पाहिजे. आणि म्हणून मी कुलगुरू महोदयांना या ठिकाणी मी विनंती करेन की याचा जो काही आपण मास्टर प्लॅन तयार केलेला आहे त्या संदर्भात मी बावनकुळेजींना, आशिष जयस्वालजींना या ठिकाणी सांगणार आहे की पुढच्या काळात त्यांनी एक बैठक त्याची लावावी. चंद्रकांत दादा देखील त्या बैठकीमध्ये असतील आणि आपण निश्चितपणे एक अतिशय चांगला मास्टर प्लॅन त्याच्याकरता आवश्यक तो सगळा निधी उपलब्ध करून देऊ आणि एक कालमर्यादा ठरवून तेवढ्या कालमर्यादेमध्ये हे विद्यापीठ पूर्णपणे उभं राहिलं पाहिजे आणि जागतिक स्तराचं विद्यापीठ झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करू. खरं म्हणजे विद्यापीठाचं उपकेंद्र रत्नागिरीत झालेलं आहे. पुणे, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जळगाव इथे देखील केंद्र सुरू करायचं आहे. त्याही करता आपण मोठ्या प्रमाणात निश्चितपणे मदत करू आणि मला विश्वास आहे की आपण जर प्रयत्न केला तर चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संस्कृत भाषेच्या प्रचारा प्रसारामध्ये आणि संस्कृतमध्ये जो काही आपला ज्ञानाचा खजिना आहे, ही ज्ञानभाषा आहे, तो पुन्हा एकदा उकलून समाजाच्या उपयोगात आणण्याकरता या विद्यापीठाचं एक मोठं योगदान असेल. खरं म्हणजे आजही आपण जर बघितलं तर आपली जी काही प्रमुख मानकं आहेत त्या ठिकाणी त्यांची ब्रीदवाक्य जर काही असतील तर ती सगळी संस्कृतमध्ये आहेत. आपल्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये धर्मचक्र प्रवर्तनाय त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपल्या सुप्रीम कोर्टमध्ये यतो धर्मस्ततो जया लिहिलेलं आहे. महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर आपल्या आर्म फोर्सेसमध्येही वर्षानुवर्ष जी काही त्यांची ब्रीदवाक्य आहेत ही संस्कृतमध्ये त्या ठिकाणी वापरली जातात. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की आपला संस्कृतचा उपयोग हा तेवढ्यापुरता मर्यादित न राहता त्याच्या पलीकडे आपल्याला कसा नेता येईल हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करावा लागेल. खरं तर वेद, उपनिषद, रामायण, महाभारत, भगवद्गीता, षडदर्शन, 64 कला, 64 विद्या अशा अनेक गोष्टी आणि त्यासोबत जैन परंपरा, बौद्ध परंपरा या सगळ्या परंपरांचं ज्ञान हे आपल्याला संस्कृतमध्ये या ठिकाणी मिळतं. आणि मला एक निश्चितपणे सांगायला आवडेल की मी मागच्या काळामध्ये जापानला गेलो होतो आणि जापानमध्ये कोयासान या प्रांतामध्ये मी त्या ठिकाणी गेलो. कोयासान शहरामध्ये, हे शहर जे आहे ते एक प्रकारे जापानमधले जे सगळे नामवंत आहेत किंवा जे बिझनेसेस हाऊसेस आहेत त्यांची मंडळी मेल्यानंतर किंवा ते स्वर्गवासी झाल्यानंतर आपली समाधी तिथे असावी असं त्यांना वाटतं. आणि तिथे कोबो डायची यांची समाधी आहे. कोबो डायची हे ज्यांनी बुद्ध धम्म हा भारतातनं किंवा चीनमधनं, कोरियामधनं जपानमध्ये नेला, अशा प्रकारचे कोबोडायची, या कोबोडायची जी तिथे समाधी आहे आणि त्या समाधीमध्ये असं मानलं जातं की ते गेले एक 2-1 हजार वर्ष बोधिसत्व अवस्थेमध्ये तिथे आहेत. आणि तिथे गेल्यानंतर तिथल्या सगळ्या परंपरा, या पूर्ण भारतीय परंपरा मला पाहायला मिळाल्या. त्यांची पूजा पद्धती भारतीय पाहायला मिळाली, तिथे भोग लावणे वगैरे अशा ज्या सगळ्या पद्धती होत्या त्या भारतीय पाहायला मिळाल्या. आणि मग त्यांनी सांगितलं की आता आपण प्रार्थना करूया. आम्ही प्रार्थना केली तर ते जॅपनीज अशा ॲक्सेंटमध्ये ती प्रार्थना होती, पण त्याच्यातले काही शब्द हे मला जरा ओळखीचे वाटले, म्हणून मी त्यांना विचारलं की कुठल्या भाषेमध्ये तुमची प्रार्थना आहे, तर त्यांनी सांगितलं की इतक्या वर्षापासून ही प्रार्थना संस्कृतमध्येच होते. ती संस्कृत प्रार्थना ही त्या ठिकाणी जपानमध्ये कोबोडायचींच्या तिथे झालेली मला पाहायला मिळाली. त्यामुळे आज आपण इंडो युरोपियन लँग्वेज अशा प्रकारचा जो काही एक भाषा पद्धती आपण सांगतो, तर त्या सगळ्या जगातल्या भाषांमध्ये किंवा इंडो युरोपियन भाषा ज्याला म्हटलं गेलंय या सगळ्या भाषांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात संस्कृत त्या ठिकाणी किंवा संस्कृतचा वापर किंवा संस्कृतच्या शब्दांचा अपभ्रंश हा आपल्याला पाहायला मिळतो. भारतीय भाषा तर आपण हे मानतोच की त्याची जननीच संस्कृत आहे आणि आज मला असं वाटतं की अशा या जननीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे पुरस्कार केला पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. खरं म्हणजे आज बोलून दाखवायला काही हरकत नाही आहे की माझ्या मनात ही नेहमीच खंत राहिली आहे की मी चांगल्या प्रकारे संस्कृत शिकू शकलो नाही. माझी आई ही MA Sanskrit आहे, ती अस्खलित चांगल्या प्रकारे संस्कृत बोलते, पण मी मात्र संस्कृत बोलू शकलो म्हणजे जे काही आता आपण आपल्या सगळ्या ह्याच्यात समजा रामरक्षा शिकलो, वेगवेगळे स्तोत्र मंत्र वगैरे जे काही शिकलो किंवा आपल्या पद्धतींमध्ये ईश्वराची जी आराधना शिकलो, त्याच्या व्यतिरिक्त जे संस्कृत आहे ते शिकू शकलो नाही. त्यामुळे मला नेहमी वाटतं की मोठ्या ज्ञानापासनं आपण वंचित राहिलेलो आहे. पण कदाचित त्या पद्धतीने नाही किंवा संस्कृत कुठल्याही वयात शिकता येतं, पण प्रयत्न करेन, कदाचित शिकता आला तर नक्की शिकेन, पण त्या पद्धतीने नाही तरी अनेकांना संस्कृत शिकता आलं पाहिजे याकरता संस्कृतची जी सेवा या विद्यापीठाने सुरू केलेली आहे त्या सेवेमध्ये माझीही समिधा असली पाहिजे. या दृष्टीनं मात्र पुढच्या काळामध्ये या विद्यापीठाच्या विकासामध्ये एक अतिशय मोलाचा वाटा हा उचलण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करेन. आज मी विशेष आभार डॉक्टर पंकज चांदे यांचे आणि श्रीमती उमा वैद्य यांचे या ठिकाणी मानतो. आणि आताचे जे आमचे कुलगुरू आहेत श्री हरेराम त्रिपाठीजी, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या विद्यापीठाला मल्टीडिसिप्लिनरी विद्यापीठ करण्याचा प्रयत्न केला आणि हे आवश्यकही आहे, कारण नुसतं भाषेपुरतं मर्यादित ठेवून आपल्याला खऱ्या अर्थानं संस्कृत विद्यापीठाकडनं ज्या अपेक्षा आहेत किंवा संस्कृत भाषेकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करता येणार नाही. आणि म्हणून <clears throat> हे मल्टीडिसिप्लिनरी अशा प्रकारचं एक उत्तम विद्यापीठ, हाय रँकिंग ज्याला अलीकडच्या काळात म्हणतात, अशा प्रकारचं विद्यापीठ होण्याकरता आपण प्रयत्न करूया आणि त्याकरता आम्ही पूर्ण मदत महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपल्याला करू. केंद्र सरकारकडे देखील आपण या ठिकाणी जो प्रस्ताव पाठवलेला आहे, चंद्रकांत दादा आणि मी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून तो प्रस्तावही आपल्याला कसा लवकरात लवकर मंजूर करून घेता येईल हा प्रयत्न आम्ही करू. पुन्हा एकदा या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.